ख्रिसमस मिलन कार्यक्रमाच्या निमित्ताने शेकडो गोरगरीब महिलांना रेव्ह फादर व्हॅलेरियन फर्नांडिस यांच्या हस्ते साड्यांचे वाटप करण्यात आले. सेंट पॉल चर्च येथे ख्रिसमस मिलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात कॅरल गीताने झाली. यावेळी ख्रिसमस नाताळच्या शुभेच्छा ख्रिस्त बांधवांना देण्यात आल्या. यावेळी माजी प्राचार्य रामदास वल्ले यांनी आपल्या मनोगतात सांगितले की दरवर्षी डॉक्टर रेव्ह फादर फर्नांडिस हे ख्रिसमस मिलन कार्यक्रम निमित्ताने सर्व धर्मियांना बोलून त्यांना शुभेच्छा देऊन गोरगरीब महिलांना ते मोफत साड्या वाटप करतात. ही खरी ख्रिसमस साजरी करतात. यावेळी सरपंच भरत मुकटमल, पत्रकार गजानन आवरे, रघुनाथ चन्ने, ॲडव्होकेट सदाशिव उगले, गोपाळ जगताप, दिलीप रक्षे, श्यामदेव रुपेकर, मर्यादास त्रिभुवन, प्रसाद रणपिसे, दिनकर आरबळे, पांडुरंग गायकवाड, बाळासाहेब थोटे, राजू काळे, कमलाकर चन्ने, गोविंद गायकवाड, किशोर लाड, अंकुश राक्षे, दीपक लाड, बद्रीनाथ शिरवत सह पैठण औद्योगिक वसाहतमधील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.